ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांना अतिशय महत्त्व दिलेले आहे. ग्रहांचा प्रभाव सर्वच 12 राशींवर होतो. एखाद्या राशीसाठी ग्रहांचा प्रभाव लाभदायक तर एखाद्यासाठी तो हानिकारक असतो. ज्योतिषशास्त्रानुसार जिथे कुंडलीतील ग्रहांची मजबूती स्थिती माणसाच्या जीवनात यश आणि सुखसमृद्धीचे कारण असते, तिथे ग्रहांचा अशुभ प्रभावामुळे व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. विशेष म्हणजे असे मानले जाते की शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर वेगवेगळ्या ग्रहांचा प्रभाव असतो. ज्योतिषशास्त्रानुसार वाणीवर गुरु ग्रहाचे राज्य आहे, तर कानांवर शनी आणि मंगळ ग्रहाचे राज्य असते. अशा स्थितीत संबंधित ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे अवयवांशी संबंधित आजार होण्याची दाट शक्यता असते. चला तर मग जाणून घेऊया कमजोर शुक्रामुळे कोणते रोग होतात आणि त्यासंबंधीचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र ग्रह कमजोर असेल तर त्याला डायबेटीज, अंगठ्याचा त्रास, त्वचा, डोळे आणि गुप्तांगाशी संबंधित आजार होतात. चला तर मग जाणून घेऊया कुंडलीत कमजोर असलेल्या शुक्राला कसे ठीक करावे. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज आपल्या अन्नातील काही भाग नैवेद्य म्हणून गायीसाठी काढला पाहिजे. यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. ज्वारी किंवा अन्नधान्य दान करून गरीब मुले किंवा विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचे वाटप करून शुक्र ग्रह देखील शांत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील कमजोर शुक्र शांत होण्यासाठी चांदी, कापूर, तांदूळ किंवा कोणत्याही पांढऱ्या रंगाची फुले दान करणे डायबेटीसच्या रुग्णांना लाभदायक ठरू शकते. मुलींना अन्नदान करून आशीर्वाद घेऊन लग्न केले तर आणि जर पत्नीला सुखी ठेवल्यास हा आजार लवकर बरा होतो असाही विश्वास आहे. शुक्रवारी शुभ्र वस्त्र, दूध, दही इत्यादी शुभ्र वस्तूंचे दान केल्यानेही शुक्रदेव प्रसन्न होतात. याशिवाय दर शुक्रवारी पांढऱ्या गाईला किंवा बैलाला चारा खायला दिल्यास सकारात्मक परिणाम मिळतात असे मानले जाते. मंडळी, प्रबळ शुक्राचे जातक धन आणि संपत्तीने श्रीमंत असतात. त्यांचे जीवन देखील समृद्ध राहतं. जर ती व्यक्ती कला क्षेत्राशी संबंधित असेल तर ती त्या क्षेत्रातील यशाच्या नवीन आयामांना स्पर्श करते. याउलट जर Kundalil shukra grah अशुभ असेल तर तो लोकांना बऱ्याच अडचणीत टाकतो. शुक्राच्या अशुभ परिणामामुळे जातकाचे जीवन दारिद्र्यमय होते. त्याला सर्व प्रकारचे ऐहिक म्हणजे संसारिक सुख मिळत नाही. शुक्र ग्रहाचे शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी त्या व्यक्तीला त्यास मजबूत करावे लागेल. म्हणूनच ज्योतिषात शुक्राच्या शांतीसाठी उपाय सांगण्यात आले आहेत. यात विधीनुसार यंत्राची स्थापना करून त्याची पूजा, शुक्र ग्रहाचा बीजमंत्र जप करणे, शुक्र ग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान करणे, शुक्रवारी उपवास करणे, हिरा रत्न, सहामुखी रुद्राक्ष आणि अरंडमूल यांची मूळ धारणा करून देवी लक्ष्मीजीची पूजा करणे सांगण्यात आले आहेत. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी उपवास करणे फायदेशीर मानले जाते. तसेच माता लक्ष्मीचीही आराधना करणे गरजेचे आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी मुंग्यांना पीठ द्यावे.
शुक्र मजबूत करण्यासाठी हिरा आणि पुखराज असलेली अंगठी घाला, यामुळे नक्की फरक पडेल. मंडळी, जर जीवनात अचानक बदल होत भौतिक सुविधा मोठ्या प्रमाणात प्राप्त होतात, हे कुंडलीत शुक्र ग्रह शुभ असल्याचे लक्षण आहे. तसेच मान सन्मान मिळून व्यक्तीची प्रतिष्ठा वाढत असेल तर हे देखील Kundalil shukra grah शुभ असल्याचे लक्षण आहे. शुक्र ग्रह जर कमकुवत असल्यास व्यक्तीच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होतात. सतत येणाऱ्या समस्यांमुळे जातक नेहमीच अडचणीत असतो. अशा परिस्थितीत जातकाचा शुक्र मजबूत असायला हवा. काही उपाय आहेत ज्यामुळे शुक्र मजबूत करण्यास मदत होईल. मंडळी, शुक्र मजबूत करण्यासाठी महिलांचा सन्मान केला पाहिजे. महिलांचा सन्मान केल्याने शुक्र मजबूत होतो. शुक्रवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी शुक्र ग्रहांच्या मंत्राचा जाप करावा. जाप केल्याने शुक्राची स्थिती मजबूत होते. मंडळी, शुक्र ग्रहाला बल देण्यासाठी रोज सकाळी ओम शुक्राय नमःचा जप करा. हा अतिशय प्रभावी मंत्र मानला जातो. या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. शुक्र ग्रहाला बळ देण्यासाठी दक्षिणा दान देणे देखील एक प्रभावी मार्ग आहे. जमेल तेव्हा शुक्रवारी कपडे, तांदूळ आणि साखरेचे दान करावे. दानशूरपणाने शुक्र ग्रहाची नकारात्मकता दूर होईल. शुक्रवारी माता लक्ष्मीचे व्रत करावे. यासोबतच लक्ष्मी मातेची पूजा करून खिरीचा नैवेद्य दाखवावा. व्रत करताना उपवास केल्यास चांगले परिणाम दिसून येतील. गडद रंग देखील नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. त्यामुळे जोपर्यंत तुमच्या पत्रिकेत शुक्र नीचेचा आहे तोपर्यंत गडद निळे आणि काळे कपडे घालणे टाळावे. शुक्रवारी शक्यतोवर गुलाबी किंवा पांढरे कपडे घाला. दररोज सकाळी स्वयंपाकघरात काम करण्यास सुरुवात करण्यापूर्वी आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. या दिशेला तुपाचा दिवा लावल्याने पत्रिकेतील शुक्रग्रह सामर्थ्यवान होण्यास मदत होईल. रोज जेवणापूर्वी गाईला व श्वानाला पोळी खाऊ घाला. चंदन, तांदूळ, कपडे, फुले, चांदी, तूप, दही, साखर इत्यादी पांढऱ्या वस्तू मुलीला दान करा. हिरा किंवा पुष्कराज हे रत्न शुक्रग्रहाला बळकट करण्यासाठी परिधान केले जाऊ शकते. पांढरा रंग शुक्रग्रहाला खूप प्रिय आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाचे कपडे घालणे देखील फायदेशीर ठरू शकते. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असल्याचे सर्वात मोठे लक्षण म्हणजे सौंदर्याचा अभाव. म्हणूनच वैयक्तिक स्वच्छता नियमितपणे राखणे महत्त्वाचे आहे. एखाद्याने चांगले कपडे घातले पाहिजेत, त्यांची नखे स्वच्छ आणि लहान ठेवावीत, नको असलेल्या केसांपासून मुक्त व्हावे, केशरचना व्यवस्थित ठेवावी आणि दररोज स्वच्छ कपडे घालावेत. भगवान शुक्राला प्रसन्न करण्यासाठी भरपूर सुवासिक द्रव्यांचा वापर करावा. तुमच्या आवडीनुसार रोज स्वतःच्या आवडीचे अत्तर किंवा परफ्यूम लावावे. आपल्या सभोवतालचा परिसर शक्य तितका सुगंधित ठेवण्याचा प्रयत्न करा. हे आपल्याला भगवान शुक्राचे आशीर्वाद आकर्षित करण्यास मदत करेल. सुवासिक फुले मिळवा आणि ती तुमच्या घर आणि कार्यालय परिसरात ठेवा. शुक्र ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी चांगली स्वच्छता राखणे खरोखरच महत्त्वाचे आहे.
आंघोळीच्या पाण्यात गुलाब पाणी, केवडा किंवा वेलची घालून आंघोळ करा. हे तुम्हाला दिवसभर सुगंधित ठेवेल आणि भगवान शुक्राला प्रसन्न करण्यास मदत करेल. तुमच्या पत्रिकेत जर शुक्र बलवान नसेल तर तुम्ही ओम द्राम द्रीम द्रोम स शुक्राय नमः या शुक्र बीज मंत्राचा जप देखील करू शकता.